नमस्कार मंडळी, प्रेक्षक हो, मी वर्षा आपल्या या Serial Shoot या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. प्रेक्षक हो, झी मराठी या चॅनलवरती अनेक मराठी मालिका व सिरियल्स चालू असतात. अशाचमध्ये झी मराठी ही वाहिनी नवीन मालिका घेऊन येत आहेत. त्यामध्ये तारिणी, विण दोघातली ही तुटेना या नवीन मालिकांची प्रक्षेपण या चॅनलवरती होत आहे. आज 11 ऑगस्ट या तारखेपासून या मालिकांचे प्रक्षेपण होणार आहे. यामध्ये आपण विण दोघातली ही तुटेना या मालिकेमध्ये तेजश्री प्रधान व सुबोध भावे हे दोघे लीड रोल करताना दिसत आहेत. तेजश्री प्रधान या कार्यक्रमामध्ये यांचे नाव स्वानंदी आहे, तसेच सुबोध भावे यांचे नाव समर असे आहे. तेजश्री प्रधान ह्या कार्यक्रमामध्ये खूप अशा मध्यमवर्गीय कुटुंबातील दाखवण्यात आलेले आहेत, तर सुबोध भावे याच्याच उलटं की श्रीमंत घरातील दाखवलेले आहेत. या दोघांची वयेसुद्धा मोठी दाखवलेली आहेत. यामध्ये हे दोघे आपापल्या बहीण व भावांसाठी काही कारणांमुळे एकमेकांसोबत लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. तर हे सर्व पाहणे रोमांचक व सस्पेन्स असे आहे. तर आपण सर्वांनी हा कार्यक्रम झी मराठीवरती आज म्हणजे 11 ऑगस्ट रात्री 7:30 वाजता सोमवार ते शनिवार या दिवशी प्रक्षेपित होणार आहे. तरी आपण सर्वांनी ही मालिका आवर्जून पहा. तसेच तारिणीसुद्धा आज प्रक्षेपित होत आहे. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.